एवढं सगळे लोक काय म्हणे सांग का?
सगळं सांगेन की कपडे वरती नेले वाळू घालायला.
मम्मी, मी नाही काढणार.
हाय, हॅलो, नमस्कार मंडळी, कशी आहात सर्व? चांगले ना? मी पण चांगलीच आहे. तर मी ना इथे वरती आहे ना, ऊन चांगलं पडलेलं आहे. आता हा व्हिडिओ आहे 2-3 दिवसाचा, म्हणजे पाऊस पडायच्या अगोदरचा. चांगलं ऊन होतं पडलेलं बाहेर, त्याच्यामुळं मी सगळ्या गाद्या इथनं वरती आणलेल्या आहेत वाळू घालायसाठी. आणि हे कपडे पण आणलेले आहे कपाटामधले काढून, त्याला ऊन द्यायसाठी थोडं. काय झालं होतं माहिती आहे का, त्या कपड्यामध्ये ना या लेकरांना कोणीतरी सेंट टाकलेलं होतं, सेंट परफ्यूम, त्याच्यामुळे त्याला इतका वास लागलेला होता कपड्याला तर खूपच. तर त्या वासाने डोकेदुखी होत होती खूप. तर त्याच्यामुळे आहे ना मी कपडे आणलेले आहेत वरती वाळू घालायसाठी. म्हटलं मला धुवायचे होते, पण ते म्हटलं आता आज काही धुवायला पुरत नाही, कारण म्हटलं इथे वाळू घालायला कसं आता गाद्या टाकलेल्या आहेत वरती वाळू घालायला, त्याच्यामुळं म्हटलं आज याला ऊन देते, जर वास गेला ठीक म्हटलं, नाही तर धुवून काढते. आता मी एवढी थकले होते ना तर खूपच, म्हणजे वरतून खाली यायला थोडं बसले, रिलॅक्स झाली आणि त्याच्यानंतर इथे बसलेली आहे. थोडंसं म्हटलं आता थोडंसं म्हटलं बाहेरचा व्हिडिओ काढा आणि म्हटलं खाली जा, कारण मला आज काढणं आहेत कामं हॉलमधले. तर हे बघू शकता, हे बटरफ्लायची पिन आणलेली होती माझ्या मुलीसाठी, तर ती म्हणते, "मम्मी, माझी बटरफ्लाय दाखव."
चला, आता मी चाललेली आहे खाली. कपडे आणलेले आहेत वरती वाळू घालायला. आता मस्त ऊन पडले त्याच्यामुळं, पण वरती येण्यासाठी खूप थकवा लागतो बरं का. मी आता खालचा जो हॉल आहे ना तो सगळा स्वच्छ करणार आहे आता. चला मग खाली. तर मला आहे ना आता हा खालच्या घरामध्ये आलेली आहे मी हॉलमध्ये. तर आता हा हॉल आहे ना मला सगळं स्वच्छ करायचा आहे.
तर तुम्ही बघू शकता, काही भांडे वरती नेलेले आहेत मी, अजून रॅकार न्यायचे राहिले आहेत वरती. आणि अजून खूप मोठा पसारा आहे बाकीचा. काही हे जे वेस्ट आहेत ना सगळं घरातलं, ते बी कचपन सगळं काढून ठेवावं लागेल मला. आणि कसं आहे माहिती आहे का, जेव्हा घर बांधतो ना तर घरामध्ये पहिले फर्निचर पाहिजेत, कारण माहिती आहे का, नाहीतर आपल्याला कुठं ठेवा वस्तू कुठं नाही असं होतं. काही वस्तू सगळ्या खाली राहतात, त्याच्यामुळे आहे ना मग खूप पसारा होतो घरात. तर आता आमचं टॉयलेट झालेले आहेत, पण आता मला पहिले ना आता मला फर्निचरचं बी काम करून घ्यावं लागेल लवकर. तर चला ठीक आहे. आता आमच्या जेव्हा खालच्या हॉल घराची जे वासंती होती ना, तेव्हा हे सगळ्यांनी आम्हाला हे फोटो फ्रेम दिलेले होते. तर हे जे आहेत ना, तर काही काही आहेत म्हणायचे, पण आता मला मूर्ती पण घ्यायची आहेत, मी लवकरच घेणार आहे मूर्त्या. तर ठीक आहे.
तर तुम्ही बघू शकता किती मोठ्या घरामध्ये राडा पडलेला आहे. तर हा असाच राडा पडतो, कारण कसं फर्निचर असलं ना घरामध्ये तर काही टेन्शन राहत नाही, पण आम्हाला लवकरच फर्निचर पण करायचं आहे. चला, एक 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 घरातलं काम होऊ शकते म्हणायचं, कारण एकदम सगळं काही होत नसते त्याच्यामुळं. तर आता मी हे जे पसारा आहे ना सगळं काढत आहे, याला काय म्हणतात, अलमाऱ्यामधल्या सगळं काढणार आहे आता मी पसारा, सॉरी. आणि त्याच्यानंतर आहे ना आता थोडं थोडं काम करते.
तर ही जी पेंटिंग आहे ना, ही माझ्या मुलीने काढलेली आहे. ती इतकी सुंदर पेंटिंग करते ना, तर खूपच. तर ते पेंटिंग बघितल्याबरोबर मला एवढं चांगलं वाटतं, इतकं पॉझिटिव्ह फिलिंग येते ना, तर खूपच. तर त्याला आहे ना, त्याला मी फोटो फ्रेममध्ये तर लॅमिनेशन करून आणणार आहे, जेणेकरून ते मग माझ्याकडे राहील असं आणि मी त्याला छान सजवून ठेवील. तर ठीक आहे. तर चला, आता पूर्ण पसारा काढलेला आहे घरातला. तर आता सगळं व्यवस्थित आता जे काही असेल ना ते वरती न्यायचं आहे मला, कारण भांडे घासायला लागतील ना त्याच्यामुळं. तर असं काही एवढं होणार नाही पॉसिबल, तर थोडं थोडं करणारच आहे मी, कारण ना ते शेजारच्या ताई पण माझ्या घरी आलेल्या होत्या, त्याच्यामुळं मग माझे बाकीचे कामं राहिले होते करायचे, त्या बसलेल्या होत्या इथे. तर माझे कामं सुरूच आहेत. तर म्हटलं झाडून घेते म्हटलं काढून, आणि जे कामं असेल ते उद्या करते म्हटलं. तर ठीक आहे. तर झाडून काढणं सुरूच आहे माझं इथे आणि ताईचं बोलणं पण सुरू आहे. तर चला, आता व्हिडिओचं एंड करते मी आता. तर मी माझं जे क्लिनिंग करायचं आहे ना, तुमच्यासोबत शेअर करणारच आहे. मी जेव्हा घर क्लिनिंग करीन ना मी, तेव्हा टाकणारच आहे व्हिडिओ. तर ताई आले, चांगले नाही वाटत मला काम करायसाठी. चला, व्हिडिओ एंड करते. दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटू आपण. Bye bye.